नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सो फायनली मी आज तुमच्याशी ब्लॉग शेअर करते आणि ब्राईडचे म्हणजेच नवरीच्या साड्या आणि ब्लाऊजचं काम सुरू झालेलं आहे. सर्वात पहिली ही आहे नवरीची साडी, जिला मी लावलेले आहेत गोंडे आणि गोंडे मेकिंगचा कोर्स मी लवकरच घेऊन येत आहे मे महिन्यामध्ये 15 तारखेनंतर. सो ज्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स असणार आहे आपला गोंडे मेकिंगचा. त्यामध्ये तुम्हाला गोंडे प्रॉपर कसे बनवायचे, ते कसे स्टिच करायचे, त्यामध्ये जर बीड्स लावायचे तर ते कसे लावायचे, सगळ्या गोष्टींची डिटेल माहिती तुम्हाला मिळणार आहे. सो फायनली हे मी गोंडे पूर्ण अटॅच करून घेतलेले आहेत. इथं अल्टरनेट गोंडे वापरलेले आहेत साडीला कॉन्ट्रास्ट असे आणि याची प्राईस मी 450 रुपये घेतलेली आहे विदाऊट बीड्स, आणि बीड्स असतील तर ते 700पर्यंत जातात. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे की जे मी अरिवर्क करण्यासाठी घेतलेलं आहे. आता हे ब्लाऊज तुम्ही इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती मी शॉर्ट्स टाकलेले आहेत, त्यामध्ये नक्कीच बघितलं गेलेलं असेल. तर हा व्लॉग जुना आहे, मी शूट करून ठेवलेले आहेत, पण मला पोस्ट करायला वेळ नव्हता. सो फायनली मी आत्ता ब्राईडच्या ऑर्डरमधून फ्री झालेली आहे आणि आता व्लॉग मी शेअर करत आहे. सो हेवी ब्रायडल जे ब्लाऊज असतात तसं ब्लाऊज मी करण्याचा प्रयत्न केला आहे. सो ह्यामध्ये मी जास्तीत जास्त कटबीड्स वापरलेले आहेत. हा स्लीव्ज आहे, बऱ्यापैकी होत आलेली आहे आणि त्यामध्ये मी मोती आणि जरदोसी असे तीनच प्रकार वापरलेले आहेत. पाहू शकता तुम्ही काही बेसिक लायनिंग आणि त्यामध्ये फुलाची आणि पानाची अशी डिझाईन, असं बेसिक डिझाईन केलं आहे, पण ते इतकं सुंदर आणि सोबर झालेलं आहे. तुम्हालाही शिकायचं असेल तर 15 मेपासून आपली नवीन बॅच सुरू होती आहे. आरीवर्कची 5वी बॅच आहे. आत्तापर्यंत 4 सक्सेसफुल बॅचेस मी पूर्ण केलेले आहेत आणि प्रत्येक बॅचेसमध्ये नाही म्हटलं तरी 30-40 स्टुडंट एव्हरी बॅचेसमध्ये आपल्याला होते आणि आत्ता या बॅचेसमध्ये पण बऱ्यापैकी बुकिंग झालेले आहेत. तुम्ही अजून बुकिंग केलं नसेल तर नक्की बुकिंग करा. ॲटलिस्ट 4-5 दिवस आधी बुकिंग करावं लागतं, जेणेकरून तुम्हाला किट हे क्लासच्या वेळेवर मिळेल. आणि ह्या क्लासची डेट थोडी पुढेही जाऊ शकते, कारण खूप जणी पैशांचे प्रॉब्लेम्स असतात किंवा एनी अदर पैसे मॅनेज होत नाहीत, उशिरा समजतं आणि मग ते बुकिंग करतात, मग 4 ते 5 दिवस त्यांना किट मिळण्यासाठी जातं. सो ह्या क्लासची डेटसुद्धा पुढे जाऊ शकते, हे गृहीत धरून चाला. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे सिंगल मदर म्हणजे अशा महिलांचे मिस्टर एक्सपायर झालेत किंवा डिवोर्स झालेले आहेत आणि त्या आई आहेत आणि एकट्या मुलांना सांभाळत आहेत, अशा महिलांसाठी स्पेशल डिस्काउंट आहे अरिवर्कच्या क्लाससाठी फक्त. सो ज्या सिंगल मदर आहेत त्यांनी विथ प्रूफ मला व्हॉट्सअपला मेसेज करून सांगायचं आहे सिंगल मदर आहे. सो जी काही तुम्हाला मेन क्लासच्या प्राईजमध्ये डिस्काउंट मिळणार आहे, तो तुम्हाला तिथे सांगितला गेला जाईल, पण प्रूफ इम्पॉर्टंट आहे. सो आपल्या क्लासची फी आहे 6000 रुपये, ज्यामध्ये तुम्हाला मटेरियल किटसुद्धा मिळणार आहे आणि हा क्लास 40 दिवसाचा असणार आहे आणि क्लासमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स हा पूर्ण सिलेबस घेतला जातो. ओके, सो आता इथे तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते की मी जे मार्किंग केलं होतं ब्लाऊजवरती, म्हणजे जे काही रेषा वगैरे आखल्या होत्या ग्लास पेन्सिलने किंवा मार्करने किंवा एनी अदर, तर त्या मी रिमूव्ह करते. तर त्या कशाने रिमूव्ह करते, तर केरोसिन म्हणजे रॉकेलने मी त्या रिमूव्ह करते. तुम्हाला इन डिटेल सगळ्या माहिती तुम्हाला क्लासमध्ये दिली जाणार आहे, अगदी प्रॉपरली कशा पद्धतीने रिमूव्ह करायचं, त्यानंतर मार्किंग वगैरे कसं करायचं, ब्लाऊजवर मेजरमेंट कसं टाकायचं, खूप सारे डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. कारण आत्तापर्यंत आपल्याकडे नाही म्हटलं तरी 300 ते 400 स्टुडंटनी क्लास केलेले आहेत आणि विथ सक्सेसफुल स्वतःचे त्यांनी क्लासेससुद्धा सुरू केलेले आहेत. सो नक्की आपला क्लास जॉईन करा. 15 मे ते 20 मेच्या दरम्यान आपला हा क्लास सुरू होईल. ॲक्च्युली डेट आपली 15 मे आहे, पण इन केस जर पुढे ढकलली गेली तर 20 तारखेपर्यंत ढकलली जाईल. सो लवकरात लवकर दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर माझी घरातली सगळी कामं आवरली आणि त्यानंतर हा ब्लाऊज मला जवळजवळ 3 दिवसात पूर्ण करायचा होता, कारण मला ब्राईडचंही काम घ्यायचं होतं. हा ब्लाऊज मी माझ्या स्वतःसाठी बनवते, कारण माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये मला हा ब्लाऊज वेअर करायचा आहे, कारण आत्तापर्यंत मी स्वतःसाठी एकही आरीवर्कचा ब्लाऊज केलेला नाही. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ज्या कोणी टेलर आहेत त्या सगळे माझे ब्लॉग बघतात, माझे व्हिडिओज बघतात. तुम्हाला सगळ्यांना ह्या गोष्टीचा अनुभव असेल की जेव्हा आपण एखादी गोष्ट किंवा एखादा बिझनेस आपण करतोय टेलरिंगचा, तर त्यामध्ये आपण लोकांचे ब्लाऊज वेळेवर स्टिच करून देतो, पण स्वतःचे ब्लाऊज किंवा आरीवर्क हे कधीच आपल्याला वेळेवर करायला जमत नाही. पण ह्यावेळेस मी स्वतःला असं समजावून सांगितलं होतं की एक वेळ कस्टमर्सचे थोडेसे द्यायला 1-2 दिवस लेट झालं तरी चालेल, पण ह्यावेळेस मी माझ्या स्वतःसाठी मी ब्लाऊज बनवणार म्हणजे बनवणार. सो हा बॅकनेक काय बनवला आहे बघा, मी बॉर्डर दिलेली आहे कटबीड्सची, त्याला लोडिंग बनवलेलं आहे आणि त्या लोडिंगला मी जरदोसीची अखंड बॉर्डर दिलेली आहे आणि त्यामध्ये वेल बनवलेला आहे फुलाचा आणि पानाचा. खूप सुंदर डिझाईन झालं आहे. त्यानंतर मला ह्या डिझाईनच्या सेम 2 ऑर्डर मिळालेल्या आहेत, सेम डिझाईन पाहिजे म्हणून. तर आता हे जे मी बनवते आहे, त्यानंतर हा ब्लाऊज स्टिच करणार आहे आणि कुठल्या साडीवर वेअर करणार आहे हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. तर हा सुद्धा माझा बॅकनेक पूर्णपणे तयार झालेला आहे. मध्ये मी बुट्ट्या बनवण्याचा प्रयत्न केला, बट मला ह्यामध्ये बुट्ट्या लटकन बनवायचे होते बुट्टी बनवून, बट मला लटकन काय बनवायचे ते सुचत नव्हतं. त्यानंतर मग मी ते सोडून दिलं, फक्त छोटे छोटे बुट्ट्या बनवल्या आणि ते त्या मी कुठे वापरल्यात ना ते सुद्धा तुम्हाला ब्लाऊजच्या स्टिचिंगच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि इथे सुद्धा मी ह्यावरती जे मार्किंग केलं होतं ते मार्किंग जे आहे ते फक्त आणि फक्त रॉकेलने पुसलं जातं. हे रॉकेल मी खूप दिवसापासून जपून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली आता रॉकेल मिळत नाही. तर हे झालेलं आहे मार्किंग. आणि ॲक्च्युली आज ओमचा होता शेवटचा पेपर आणि आम्हाला गावाला जायचं होतं, कारण सुट्ट्यांसाठी त्याची खूप इच्छा होती की आम्ही गावाला जावं. सो 8 दिवसाची सुट्टी काढून मी निघालेली आहे गावाला, म्हणजे आम्ही तिघंही चाललेलो आहोत. इथे बॅग भरली आहे, माझं सगळं आवरलं आहे. जवळजवळ 3:30 वाजलेले आहेत आम्हाला निघायला. चला मग आता आम्ही निघतोय गावाला, म्हणजे श्रीरामपूरला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं सासर कुठलं आहे, श्रीरामपूरला आम्ही निघालेलो आहोत. सो मी फटाफट सगळी तयारी वगैरे, बॅग वगैरे भरून झालेल्या आहेत. खूप गरमी होती आणि मला कामामुळे थोडंसं नाही का वॉटर इंटेक कमी घेतला जात होता आणि थोडी जळजळ होत होती, त्यामुळे मी इथे ताक बनवून घेतलेला आहे. त्यानंतर सगळे तयारी केली आणि कारमध्ये मला बसण्यासाठी थोडं सपोर्ट म्हणून एक घरातूनच पिलो घेतलेली आहे की जेणेकरून मला कंटिन्यू एका जागेवरती कारमध्ये 4 ते 5 तास बसायचं असतं आणि इतका वेळ बसल्यानंतर माझ्या पायाला सूज येते बऱ्याचदा. सो त्यामुळे मग मी काय करते, पिलो घेतलेली आहे. चला निघालोय. ओमचं तर काहीतरी वेगळंच असतं, नाकापेक्षा मोती जड म्हणतात ना, तसा हा प्रकार असतो. गावाला जायचं म्हटल्यावर तो खूप एक्सायटेड असतो आणि मुळात त्याचे आजी आजोबा त्याला भेटणार आहेत याचा आनंद खूप मोठा असतो. त्यामुळे ही बॅग त्याला उचलत नाही आहे, तरीसुद्धा तो ओढून ओढून त्याचं ते काम सुरू आहे. आणि मुलांचं तुम्हाला माहिती आहे कसं असतं. सो फायनली आम्ही निघालेलो आहोत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती काय काय सामान 8 दिवसासाठी आम्ही घेऊन चाललो आहे. शिवाय मी आरीवर्कचं कामसुद्धा घेऊन चालले. तर तुम्ही यांच्या हातात पाहताय रिंग आणि स्टँडसुद्धा मी घेतलेला आहे. विचार केला की मध्ये थोडा वेळ मिळाला तर त्यामध्ये जे काही ब्राईडचे ब्लाऊज होते, वेळ वाया न घालवता काही ब्राईडचे ब्लाऊज असतील 1-2 तर ते मला उरकता येतील. सो डिक्कीमध्ये बरंचसं सामान बसत नव्हतं. सो मग मी घेतलं आहे, कारण लास्ट मागच्या सीटवरती ओम एकटाच बसणार होता, त्यामुळे मग मागच्या सीटच्या इथे मी थोडंसं सामान अरेंज केलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. जवळजवळ 1.5 ते 2 तासानंतर आम्ही पोचलेलो आहोत खराडी बायपासला. इतकं ट्रॅफिक, भयंकर ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो, कारण निघालोच होतो 4 वाजता. त्यात ओमची मस्त एक अशी झोप झालेली आहे आणि आता जवळजवळ 6 वाजत आलेले आहेत आणि खराडी बायपासमधून आम्ही बाहेर पडतोय. त्यानंतर थोडं अजून ड्राईव्ह केल्यानंतर असं वाटलं की आता चहाची वेळ झालेली आहे आणि चहा प्यायला पाहिजे. नरेंद्र नाही वाटलं आता मला झोप येते, आता चहाचा ब्रेक व्हायलाच पाहिजे. सो आम्ही इथे चहासाठी थांबलो नगरमध्ये. जवळजवळ आम्ही 120 किलोमीटर अंतर पार करून आलेलो आहे. त्यात ओमची 2 झोप झालेले आहेत आणि इथे हा डॉगी काय शोधत होता माहीत नाही. तर ओम म्हणत होता आई तो सुसू करण्यासाठी जागा शोधतोय, बट माहीत नाही. मग नंतर ओमनी त्याला बिस्किट नेऊन दिले. आम्ही मस्त असा चहा घेतला आणि इथे तर दरवेळेस आम्ही इथे मस्त असा गवती चहा पितो. नेहमी श्रीरामपूरला जाताना कामरगाव एक गाव लागतं, ज्या गावामध्ये साईबा म्हणून एक अमृततुल्य आहे. आम्ही खूप वर्षापासून जातोय, जेव्हापासून 2016पासून आम्ही पुण्यामध्ये राहतोय, तर तेव्हापासून इथे छोटीशी टपरी होती आणि ह्या टपरीचं आता त्यांनी बऱ्यापैकी मोठं शेड वगैरे बांधून शॉप बनवलेलं आहे. पण चहाची चव जी आहे ती तशीच्या तशी आहे. पहिले प्लॅस्टिकचे कप, नंतर ग्लासचे कप मिळायचे आणि आता प्रॉपर कप त्यांनी सुरू केलेले आहेत. सो आम्ही इथेच चहा घेतो आणि आता निघालेलो आहोत, लागलेलो आहोत अहिल्यानगर बायपासला. इथून साधारणतः अजून आम्हाला 80 किलोमीटर दूर जायचं आहे. नगर बायपासवरून जाताना आम्हाला इथे ट्रेन दिसलेली आहे आणि ही ट्रेन इतकी फास्ट चाललेली होती की ओम म्हणत होता की आपण आहे ना ट्रेनबरोबर रेस लावूया. सो गाडी आणि ट्रेन अशी ही रेस सुरू होते. पप्पांच्या गाडीची स्पीडसुद्धा हळूहळू वाढत होती, 70, 80, 90, 100. पण ओमला म्हटलं आपण, ओम आपण ट्रेनबरोबर ती रेस लावू नाही शकत, कारण ट्रेनचा ट्रॅक वेगळा आहे आणि कारचा ट्रॅक वेगळा आहे, त्यामुळे आपण ही रेस लावू शकत नाही, नंतर आपल्याला ट्रेन दिसेनासी होऊन जाते. आणि त्यानंतर आम्ही बऱ्यापैकी 9, 9:15पर्यंत श्रीरामपूरमध्ये पोचलेलो आहोत. श्रीरामपूरमध्ये श्रीरामनवमीची यात्रा असते, त्यामुळे आत्ता ह्या 9 वाजता बऱ्यापैकी गर्दी आहे. अदरवाईज एरवी अजिबात या टायमिंगला इथे गर्दी नसते. घराजवळ पोचलो आणि माझी मैत्रीण, म्हणजे जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून आम्ही दोघी एकमेकींना खूप छान ओळखतो आणि खूप छान मैत्री आहे आणि अजूनही आमची मैत्री टिकून आहे. माझी मैत्रीण दीपा, जी आमच्या घराच्या जवळ राहते, पण आम्हाला फार असं भेटता येत नाही कधी. पण श्रीरामपूरमध्ये एंट्री केल्या केल्या नरेंद्र बिस्लरीच्या बॉटल घ्यायला उतरले आणि तेव्हा ती मला भेटली. सो आमच्या गप्पा काही इथे संपतच नव्हत्या. शेवटी नरेंद्र वैतागले, अरे घरी जायचं आहे की नाही? तर ती एक जस्ट गावामध्ये चक्कर मारायला गेली होती. तिने काय खरेदी केली होती, आपल्याला एकमेकांना उत्सुकता असते ना दाखवायची. बघा, एक आपली जुनी मैत्रीण भेटल्यानंतर आपले जे जुने दिवस असतात ते ऑटोमॅटिक आठवतात आणि आपण त्या गोष्टीमध्ये रमतो. एक्झॅक्टली तसंच झालं. तिने काय खरेदी केली होती, बेसिक काहीतरी चप्पल डेलीवेअरची घेतली होती आणि तिच्या मुलासाठी ट्रिपला चालला होता म्हणून कॅप वगैरे काहीतरी घेतलं होतं. क्युरियासिटीने आम्ही दोघे एकमेकींशी गप्पा मारत होतो. म्हटलं आपण पण फिरूया वगैरे, अशा बऱ्याचशा गप्पा झाल्या आणि नंतर आम्ही घरी आलो. तर जवळजवळ घरी यायला आम्हाला वाजलेले आहेत 9:30 आणि दिवसभरामध्ये माझे बरेचसे कॉल मी रिसीव केले नव्हते. सो ते कॉल मला रिसीव करायचे होते, तर तो मी कॉलवर बोलत होते. आणि आई दरवेळेस आम्ही श्रीरामपूरला आल्यानंतर, म्हणजे अगदीच कधीही येऊ, मला नेहमी आयतं जेवण असतं, ते माझ्या खास सासूबाईंमुळे. आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजते खरंच की त्या अगदी कुठलाही पुढचा मागचा विचार न करता की असं म्हणत नाही की बाबा तू आल्यावर तुझं कर, पण त्या नेहमी माझ्यासाठी, म्हणजे आमच्या तिघांसाठीच काही ना काहीतरी स्पेशल असं बनवून ठेवलेलं असतं, कारण प्रवासातून येणार. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की प्रवास केल्यानंतर माझ्या पायांना थोडी सूज येते, पाय आखडले जातात, त्यामुळे मी बाहेर फेऱ्या मारत होते आणि त्यानंतर आम्ही जेवणार होतो. असा होता माझा हा आजचा दिवस.
आणि हा आजचा व्लॉग तुमच्यासाठी. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता इकडे 8 दिवस राहणार आहे, तर त्यामध्ये काय मजा मस्ती करणार आहोत हे सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. शिवाय मी काय काम करणार आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चला मग उद्याच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा लवकरच भेटणार आहोत. आजचा व्लॉग इतकाच. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.